नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आपला दिवस आनंदात जाऊ. मित्रांनो, आज 1 मे म्हणजेच महाराष्ट्र दिन, कामगार दिन. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपला दिवस आनंदात जावो. मित्रांनो, आज 1 मे, आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतं आहे. ठिकाण असणार आहे लोणंद. या मैदान मित्रांनो, 1 नंबरला बक्षीस आहे 1 लाख रुपये, 2 नंबरला 71,000, तर 3 नंबरला 51,000. तसंच मित्रांनो, उद्या एक मैदान पार पडते ज्या मैदानाची संपूर्ण महाराष्ट्राला आतुरता आहे. 2 मे, कोरेगाव हिंदकेसरी. पण मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांचा तेजा उद्या पाळणार नाही, कारण मित्रांनो, आज हे लोणंदचं मैदान पार पडते आणि याच मैदानात तेजा आपल्याला पाहताना दिसणार आहे अशी अपडेट येते. मित्रांनो, तेजाचा पायरा कोण, तेजाचा गट, सेमी फायनल यांचे अपडेट नक्कीच आपल्या चॅनलवर भेटत राहील. त्याच पद्धतीने मित्रांनो, तेजा आज पाहणार म्हणताना उद्या सलग दुसऱ्या दिवशी पाहणार का नाही याचा व्हिडिओ देखील लवकरच घेऊन येत आहे. तर तेजा उद्या पाहणार का नाही याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि आज तेजा लोणंदच्या मैदानात पाहणार आहे अशी अपडेट येते. त्याच्या गटाचे अपडेट काय असेल त्याच्यावरती व्हिडिओ देखील लवकरच घेऊन येत आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि ते जे आजच्या मैदानामध्ये पळेल त्याला आजच्या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालत मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.